नमस्कार मंडळी, श्रीस्वामिसमर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे अठ्ठावीस मार्च गुरुवार आणि आज आलेली आहे sankashti chaturthi. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला sankashti chaturthi व्रत केले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. फाल्गुन मास अर्थात मराठी वर्षातला शेवटचा महिना आणि ही chaturthi देखील शेवटची आहे. या चतुर्थीला भालचंद्र chaturthi या नावाने ओळखलं जातं. श्री गणेशाच्या कृपेने या दिवशी व्रत केलं तर आपली सर्व अडलेली कामे पूर्ण होतात, सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात आणि जीवनात यश प्राप्त होतं. भालचंद्र हे नाव गणेशाला कसे मिळाले? कारण त्याने आपल्या पित्याप्रमाणे डोक्यावर चंद्र धारण केला आणि त्याची शीतलता बाप्पाच्या चेहऱ्यावर आपल्याला कायमच दिसते. बाप्पाने चंद्राला धारण करणे हा चंद्राचा गौरव आणि तीच ओळख या व्रताला मिळालेली आहे आणि म्हणूनच या व्रताचं महत्त्व देखील तितकंच आहे. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते आणि बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेतला जातो. गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की जास्वंदाचं फूल, दुर्वा, शमीपत्र ही अर्पण केले जातात. तसेच या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि सेवासुद्धा केले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने आपल्या घरातले सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट भोग हे नष्ट होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा संपेल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि श्रीमंतीचा ओघ हा सुरू होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आज संध्याकाळी सहा नंतर न करायचा आहे. जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लावण्याची वेळ असते, त्याच वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं, मतभेद, कलह होत असेल, मग ही भांडणे आईची मुलांचीही असू शकतात, नवरा बायकोचीही असू शकतात किंवा सासू सुनेची सुद्धा ही भांडणं असू शकतात. त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, घरामध्ये कर्जाचा डोंगर हा वाढत असेल, त्याचबरोबर लक्ष्मी येण्याचे म्हणजे पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद पडलेले असेल. अनेक वेळा आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, परंतु आपल्या कष्टाचं, मेहनतीचा आपल्याला फळ मिळत नाही, कारण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला आपल्या नशिबाची साथ हवी असते आणि जर नशिबाची साथ मिळाली नाही तर आपलं कष्ट आणि मेहनत ही व्यर्थ जाते आणि यामुळे घरामध्ये सतत गरिबी आणि दारिद्र्य राहतं. जर आपल्या घरामध्ये दोष असेल तर अनेक वेळा आपण प्रयत्न करूनही आपल्याला कोणत्याही कामात यश मिळत नाही आणि घरामध्ये सतत वाद होत असतात.
तसेच घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात आणि लक्ष्मी जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. अशावेळी लक्ष्मी प्रसन्न होणे, त्याचबरोबर लक्ष्मीला स्थिर ठेवणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. आणि म्हणूनच जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती आपण काही उपाय आपल्या घरामध्ये केले तर त्या उपायांचा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असतं आणि अशावेळी आपण जेव्हा काही उपाय सेवा करतो त्याचा निश्चितच शीघ्र फळ आपल्याला मिळत असतं. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्या घरातला कोणताही व्यक्ती करू शकतो. एका व्यक्तीने हा उपाय केला तरी त्याचा संपूर्ण फायदा आपल्या कुटुंबाला होत असतो. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. अख्खी खोबऱ्याची वाटी तुमच्याकडे असेल तर आवर्जून तीच घ्या, नसेल तुमच्याकडे खोबऱ्याची वाटी तर एक खोबऱ्याचा तुकडा तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. जर तुम्ही खोबऱ्याची वाटी घेतली तर त्यामध्ये मूठभर तुम्हाला तांदूळ भरायचे आहेत, म्हणजे अर्धी वाटी तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. जर तुम्ही तुकडा घेतला त्यावरती तुम्ही अगदी चिमूटभर अक्षदा आपण तांदूळ म्हणतो तर ते तुम्हाला टाकायचे आहेत आणि अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. पहा, बाप्पांना अखंड तांदूळ अतिशय प्रिय आहेत आणि आपण जर तुटलेले फुटलेले तांदूळ जर घेतले तर कोणताही उपाय केल्यानंतर त्याचा फळ आपल्याला मिळत नाही. अशा वेळी आपण म्हणतो की मी एवढे उपाय करतोय, सेवा करतो, तरीही मला सेवेचा फळ मिळत नाही, माझी कोणतीही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही. यामुळे कोणतेही उपाय करण्याच्या वेळी ज्या वस्तू लागतात त्या अखंड असायला हव्या. जर तुम्ही तुकडा घेतला त्यावर तुम्हाला अगदी चिमूटभर अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. वाटी घेतली सांगितल्याप्रमाणे अर्धी खोबऱ्याची वाटी तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला यावरती पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. भीमसेनी कापूर हा घरात जाळल्याने अनेक फायदे आपल्याला होत असतात. यामुळे भीमसेनी कापूर असेल तर तोच घ्या, नसेल भीमसेनी कापूर तर घरात आणून ठेवा. पुढच्या वेळेस जेव्हा काही उपाय सांगेल तेव्हा तो कापूर तुम्ही वापरा. आता सध्या तुमच्याकडे जो असेल त्या तुम्हाला पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि यानंतर त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला त्या कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आणि यानंतर काय करायचं आहे, यावरती आपल्याला दोन लवंगा त्याचबरोबर दोन हिरवी वेलची आपल्याला ठेवायच्या आहेत आणि हे आपल्याला आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित केल्यानंतर ना यावरती आपल्याला थोडंसं शुद्ध गाईचं तूपसुद्धा टाकायचं आहे किंवा तुम्ही हे प्रज्वलित करण्याच्या अगोदरच त्यावरती तूप टाकलं आणि यानंतर प्रज्वलित केलं तरीही चालेल किंवा प्रज्वलित केल्यानंतर वरून तूप टाकलं तरीसुद्धा चालेल. आता हे तुम्हाला कुठे प्रज्वलित करायचं आहे, आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, दिवा देवघरातलं लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर तुम्हाला आसनावरती बसून हा उपाय आपल्या देवघरासमोर करायचा आहे. तिथे प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, काही वेळासाठी तुम्हाला ती प्लेट जी आहे तर ती तुम्हाला तसेच तुमच्या देवघरासमोर ठेवायची आहेत आणि हे जळत असताना ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्रास तुम्हाला कंटिन्यू जप करायचा आहे.
थोड्या वेळाने ती प्लेट तुम्हाला उचलायची आहेत आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा ही प्लेट घेऊन जायची आहेत. ती खोबऱ्याची वाटी किंवा तुकडा एका प्लेटमध्ये ठेवा आणि ती प्लेट घेऊन तुम्हाला फिरायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा काही वेळासाठी ठेवायचं आहे आणि याचा धूर जे आहे तो संपूर्ण तुम्हाला घरात फिरवायचा आहे. हा उपाय करत असताना जो व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने कंटिन्यू ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा जप करत असताना, हा उपाय करत असताना कोणाशी तुम्हाला गप्पा टप्पा करायचा नाही. फक्त तुमच्या मनामध्ये एक सकारात्मकता असायला हवी आणि तुम्हाला असं वाटायला हवं की मी आता हा उपाय केल्यानंतर ना माझं घर हे बाधामुक्त होणार आहे, माझ्या घरात सगळं काही चांगलं होणार आहे, माझ्या घरात लक्ष्मी येणार आहे, घरातले सगळे वाद निघून जाणार आहेत, कुटुंबामध्ये एकोपा येणार आहेत, असं मनामध्ये सकारात्मकता ठेवायची आणि हा उपाय करायचा. करून पहा, त्याचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. घरामध्ये कापूर जाळल्याने वातावरणात सकारात्मकता येते आणि त्यामुळे पूजेमध्ये कापूर हा वापरला जातो. विशेष करून कापूर जाळून आरतीसुद्धा केली जाते आणि आज chaturthi आहे, यामुळे तुम्ही दोन कापराच्या वड्या जाळून गणपती बाप्पांची आरती आपल्या घरामध्ये नक्की करा. गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव तुमच्या कुटुंबावर राहील. तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी या येणार नाही. त्याचबरोबर हा कापूर जाळल्याने घरामध्ये ग्रहदोष असतील तर ते दूर होतात, वास्तुदोषसुद्धा दूर होतात आणि याचे चांगले परिणाम जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तसेच घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होतात. तसेच घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवर त्यांची भांडणं होत असेल, दोघांमध्ये प्रेम उरलेलं नसेल, सतत काही ना काही गोष्टीवरनं त्यांची भांडणं होत असेल तर तुम्हाला बघा ज्यावेळी sankashti chaturthi ही मंगळवारच्या दिवशी येते, म्हणजे अंगारकी chaturthi येते, त्या चतुर्थीपासून तुम्हाला दोघांना प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीचं व्रत करायचं आहे. sankashti chaturthi ही येते तर त्या चतुर्थीचं व्रत करायचं, बाप्पांची विधिवत पूजा करायची आणि बाप्पांना तुमच्या सुखी संसारामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू द्या अशी प्रार्थना करायची. तुम्ही फक्त हा उपाय करून पहा. दोन ते तीन chaturthi तुम्ही व्रत करा आणि त्याचं फळसुद्धा तुम्हाला लगेच दिसून येईल. गणपती बाप्पा नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. तसेच तुम्हाला रोज रात्री झोपताना काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आणि त्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आणि ती पंती तुमच्या बेडरूममध्ये तुम्हाला एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायची आहे. यामुळे बघा आपल्याला शांत झोपसुद्धा लागते, तसेच जीवनात सुख समृद्धीसुद्धा प्राप्ती होते आणि यामुळे दोघांच्या भांडणं होत असेल तर त्यामुळे तिथले दोष दूर होतात आणि भांडणे कमी होतात. तर आजपासून तुम्ही हा उपाय करायला चालू करा.
तर असे हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्याला आजच्या दिवशी कापराचे करायचे आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.